नमस्कार रसिको हो, कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कवितेत काय असतं, खरंच काय असतं? सगळं असतं असं मला वाटतं. आनंद असतो, दुःख असतं, आपल्याला जे नको असतं ते असतं, आपल्याला जे परत परत हवं हवंसं वाटतं तेही असतं. महत्वाचं म्हणजे की खूप आनंदच असतो असं मला वाटतं. म्हणजे कविता ज्यांना आवडतात त्यांना कविता वाचल्यानंतर नक्कीच आनंद मिळतो, भले त्या कवितेत काहीही असेल. फक्त हा आनंद शोधणं महत्वाचं असतं असं मला वाटतं. असंच झालं की, आणि सगळ्यात महत्वाचं की हा आनंद आपला कोणत्या गोष्टीत कुठे कसा लपलेला असेल हेही आपल्याला सांगता येत नाही. मध्यंतरी असंच झालं मंडळी की मी माझ्या मोबाईलमध्ये जुने मेसेजेस आपण जे आपल्यालाच असे महत्वाचे म्हणून सेंड करून ठेवलेले असतात ते मेसेज सगळे चेक करत होते आणि त्यात मला सापडली एक छान पोस्ट, फेसबुक पोस्ट की जी माझ्याच फेसबुक पेजवर मी शेअर केली होती आणि त्याची तारीख होती दहा मे दोन हजार एकोणीस आणि ती होती कवी ग्रेस यांच्याबद्दलची. दहा मे हा कवी ग्रेस यांचा जन्मदिन आणि असं कधीतरी तेव्हा पटकन कळलं असेल की आज दहा मे आहे आणि आज कवी ग्रेस यांचा जन्मदिन आहे म्हटल्यानंतर पटकन काहीतरी अगदी थोडंसंच असं त्यांच्याबद्दल काही वाक्य लिहिली आणि माझ्याकडे जी कवी ग्रेस यांची कवितांची पुस्तकं होती त्यातल्या कविता शेअर करून अशी ती छोटीशी पोस्ट मी फेसबुकवर शेअर केली होती. ती मला आत्ता मध्यंतरी सापडली आणि म्हटलं चला आता दहा मे जवळ येतेच आहे तारीख, कवी ग्रेस यांचा जन्मदिन, तर त्यावेळेला आपण ही पोस्ट शेअर करूया असं आत्ता काही दिवसांपूर्वी ठरवलं होतं आणि आज दहा मे आहे. ती फेसबुकवरची पोस्टच मी आज इथे शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्या कविता मी वाचणार आहे. कवि ती पोस्ट काही फार अशी मोठी नाहीये. कवी ग्रेस यांच्यावर मी काही खूप मोठा निबंध वगैरे असं काही लिहिलेलं नाही, अगदी थोडक्यात लिहिलं होतं. ते काय ते मी आता वाचते. ग्रेसफुल. आज कवी ग्रेस यांचा जन्मदिवस. कविता प्रेमींसाठी ग्रेस म्हणजे आनंदधाम, विश्रामधाम. ग्रेस यांच्या कवितेला आनंदधाम, विश्रामधाम असं म्हणणं म्हणजे थोडंसं विचित्रच वाटेल.
पण मला असं वाटत आलं की केवळ वरवर छान सुंदर दिसणाऱ्या गोष्टीच फक्त आनंद देतात असं नाही, तर अशा अनेक गोष्टी असतील की त्या पाहता क्षणी कदाचित आपल्याला समजत नाहीत, आवडत नाहीत, मात्र नंतर लक्षात येतं की हे किती सुंदर आहे आणि हेच आपल्याला हवं होतं. तेच कवी ग्रेस यांच्या कवितेच्या बाबतीत होतं. सुरुवातीला खूप अवजड, दुर्बोध वाटणारी कविता आपण सहजपणे परत परत वाचायला लागतो आणि जगायलाही. खरंच कवी ग्रेस यांच्या कवितेवर ने नेहमी दुर्बोधतेचा आरोप होतो. कवी ग्रेस म्हणजे दुर्बोधता असं अगदी सहज समीकरण झालेलं आहे. आणि तेच मी इथे म्हटलंय की सुरुवातीला कवी ग्रेस यांची कविता वाचायला सुरुवात केली की ती खूप अवघड, दुर्बोध वाटणारी कविता आपण सहजपणे परत परत वाचायला लागतो आणि जगायलाही. संवाद साधला जातो आपलाच आपल्याशी आणि मिळत जातं काहीतरी हवं असलेलं कधीतरी, खूप सारं आनंददायी असं लिहिलं होतं. तर खरंच कवितेत आनंदही असतो. आणि याच्यानंतर आहेत अर्थातच काही कवी ग्रेस यांच्या कविता. मंडळी, त्या कविता मी वाचणारच आहे, पण आपली नेहमीची प्रेमळ विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 तुम्ही प्रथम सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ LIKE करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं की या व्हिडिओच्या लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात जरूर जरूर प्लीज शेअर करा आणि आवर्जून त्यांनाही माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 subscribe करायला सांगा. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल आणि ते बाजूचं बेल आयकॉन पण पटकन प्रेस करा त्याच्यावरही, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ शेअर करेन ते लगेच तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. सो तुमच्या मित्रपरिवारात हा माझा चॅनेल शेअर करा, त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, त्याआधी तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करा प्लीज. आणि आता ग्रेस यांच्या कविता वाचते. आता कविता वाचूया. दहा मे दोन हजार एकोणीस साली मी फेसबुकवर शेअर केलेल्या या कवी ग्रेस यांच्या कविता. कवितेचं शीर्षक आहे अश्रू. दारावर हलकाही फुल मग्न नाद नको, दारावर हलकाही फुल मग्न नाद नको, या ढळत्या घनप्रहरी शब्दांतून ये कोणी. रंग उदा मेघांवर हसत फुलत भिजलेला, रंग उदा मेघांवर हसत फुलत भिजलेला, वाऱ्यावर उडलेला पक्षी जसा ये सदने.
आपुल्याच हाताना आपुलाच स्पर्श मिळे, आपुल्याच हाताना आपुलाच स्पर्श मिळे, सहज तुला बघताना अश्रू जसा ये नयनी. खूप सुंदर आहे ना कविता, खूप छोटीशी आहे पण फार आवडलेली कविता आहे. आणि अशीच आहे पुढची पण कविता. अर्थात कवी ग्रेस यांची प्रत्येक कविता आपल्याला समजो न समजो पण आनंद देतेच देते. ती दुर्बोध असेल, कठीण असेल, पण आनंददायी नक्की आहे. पुढची कविता दान. धूळ लागली दिशांना त्यांचे अंग निळे पान, धूळ लागली दिशांना त्यांचे अंग निळे पान, सूर्य उभा डोळ्यांपाशी आता जाईल बुडून. मेघ किती रंग वेडे तेही निरंग होतील, असे व्हावेच लागते कधी आपल्यात खोल. या ओळी मला फार आवडतात. मेघ किती रंग वेडे तेही निरंग होतील, असे व्हावेच लागते कधी आपल्यात खोल. मुके एखादे पाखरू त्याचे आर्त निनादेल, आणि झाडांची सावली थोडा अंधार मागेल. अशा दुःखाच्या काठाशी माझे थांबतील पाय, तुझ्या गावावर जशी दिवे लागणीची साय. आज मागितली भिक्षा इथे काढून ठेवीन, आणि फाटल्या झोळीला देव चाफ्याने शिवीन. थोडा निवांत बसेन मीच आपुल्या उराशी, थोडा निवांत बसेन मीच आपुल्या उराशी, वारा जसा हरवतो जळवेलींच्या तळाशी. गोऱ्या हळद फुलांनी जरा अंधार भिजता, गोऱ्या हळद फुलांनी जरा अंधार भिजता, मला कळेल मी आलो तुझ्या दारापाशी रीता. गोऱ्या हळद फुलांनी जरा अंधार भिजता, मला कळेल मी आलो तुझ्या दारापाशी रीता. तुला पुरेल एवढे बुबुळांतील हे पाणी, तुला पुरेल हे एवढे बुबुळांतील हे पाणी, पुरतील पुढे मला तुझी तहानली गाणी. फार सुंदर कविता. अजून एक अशीच अर्थातच सुंदर, कवी ग्रेस म्हटल्यानंतर चांगलीच कविता आहे.
अजून एक अशीच सुंदर कविता आहे आणि कवितेचं शीर्षक आहे संध्याकाळ. संध्याकाळ आणि कवी ग्रेस यांचं नातं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संध्याकाळच्या कविता असा एक कविता संग्रहच कवी ग्रेस यांनी प्रसिद्ध केला आहे आणि तो आपल्या काव्यप्रेमींमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. पण ही कविता संध्याकाळ त्या काव्य संग्रहातली नाहीये. चंद्रमाधवीचे प्रदेश असा जो त्यांचा एक दुसरा काव्यसंग्रह आहे त्या काव्यसंग्रहातली ही कविता आहे. मात्र कवितेचं शीर्षक आहे संध्याकाळ. कधी एकांत रेखावा कधी लोकांताची रीत, कधी एकांत रेखावा कधी लोकांताची रीत, उभ्या जन्माला न मिळे तुझ्या प्रारब्धाचे गीत. तूच डोंगर पेरावे तूच नाचवावी झाडे, तूच डोंगर पेरावे तूच नाचवावी झाडे, असा आकांताचा जन्म तूच द्यावा चंद्राकडे. मला भावते साजणी फक्त अशी संध्याकाळ, मला भावते साजणी फक्त अशी संध्याकाळ, बाळ मुठीला लागतो जिथे आसवांचा तळ. संध्याकाळ, कवी ग्रेस. कवी ग्रेस यांना विनम्र अभिवादन. मंडळी, माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 subscribe करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा माझा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आणि कविता वाचत राहा, ऐकत राहा आणि त्याचा खूप खूप आनंद घेत राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.